नमस्कार, मी राणिका श्रीवाल. आपण पाहतायत A T V न्यूजचा विशेष कार्यक्रम लोकसभेचा रणसंग्राम, कोण होणार नगर दक्षिणेचा खासदार. आज आपल्याबरोबर A T V न्यूजच्या कट्ट्यावर आहेत भाजपाचे ज्येष्ठ आणि एक निष्ठावान कार्यकर्ते, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर. जाणून घेणार आहोत आपण की काय आहे त्यांचं व्हिजन आणि कुठपर्यंत आली त्यांच्या निवडणुकीची तयारी. सर नमस्कार, A T V न्यूजच्या कट्ट्यावर आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, काय सांगाल, आपलं काय विजन असणार आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीची तयारी कुठपर्यंत आली आणि आपले मुद्दे काय काय असणार आहेत?
आता मी कालच अर्ज भरलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही काल अर्ज भरला. तत्पूर्वी आमची चौ मागील चौदा तारखेपासून आमची या निवडणुकीला सामोरं जाण्याची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. आता वेगवेगळ्या म्हणजे सर्व तालुक्यांमध्ये खासदार आणि नामदार यांनी दौरे केलेले आहेत. त्याचप्रमाणे कार्यकर्ते, संघटना, आमदार, पदाधिकारी यांची देखील त्या दृष्टिकोनातून वाटचाल चालू आहे. आणि या निवडणुकीचं विशेष म्हणजे आम्ही विकासावर मत मागतो. सबका साथ सबका विकास. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी जो दहा वर्षात केलेली जी प्रगती आहे, जी देशामध्ये जे कामं केलेले आहेत, त्या कामाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक त्याकडे पाहतोय आणि विकसित राष्ट्र या दृष्टिकोनातून आम्ही या निवडणुकीकडे पाहत आहोत की येणारा काळ दोन हजार सत्तेचाळीसमध्ये जो आपला विकसित भारत म्हणून आम्हाला तिसऱ्या नंबरचा देश या जगामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, अशा प्रकारची व्हिजन जी आम्हाला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी दिलेली आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही याकडे पाहतो.
आपल्या पुढे नेमकं कोणकोणते आव्हान उभे आहेत?
आव्हान तशा अर्थाने फार मोठे नाहीत. वास्तविक पाहता ही संपूर्ण जी काही आज चर्चा चालू आहे, ही चर्चा काही काळ म्हणजे जे आपण म्हणतो की समाजामध्ये वीस टक्के तीस टक्के लोक चर्चा करत असतात, पण सायलेंट वोटर घरी बसलेले आहेत. सायलेंट वोटर ते बिझी आहेत, ते याकडे त्या दृष्टिकोनातून पाहत नाही किंवा ते चर्चेले जात नाही. केवळ आपण दहा वीस टक्के जे मंडळी चर्चा करतात त्याच्यावर आपण जे अनुमान काढतो ते चुकीचं आहे.
शेतकरी वर्ग कुठेतरी नाराज दिसतोय, कांद्याला भाव नाही, दुधाची दरवाढ नाही, या संदर्भात काय सांगाल?
कांद्याचं मी समजू शकतो, परंतु दुधाच्या संदर्भामध्ये जर आपण जर पाहिलं तर जोपर्यंत निर्यात चालू होती तोपर्यंत कांद्याला चांगला भाव होता. असं काही म्हणता येणार नाही की पूर्णतः शेतकरी याच्यामध्ये, परंतु एकसष्ट लाख शेतकरी जे दूध उत्पादक शेतकरी आहेत, एकसष्ट लाख शेतकरी दूध उत्पादक शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी रुपये हे सरकारनं दिलेले आहेत. यामुळं दुधाच्या संदर्भामध्ये कुठलाही शेतकरी हा नाराज नाही, तो सरकारवर निश्चित अर्थानं त्याचं त्याला सरकारला धन्यवाद देतो आहे.
असं म्हटलं जातंय की सुजय विखे मतदारसंघात फिरकत नाही, नागरिकांशी भेटत नाही, फोनवर त्यांचा संपर्क होत नाही, त्यामुळे कुठेतरी नागरिक मतदार राजा नाराज आहे.
नाही, असं काही मला काही जाणवलं नाही. परंतु एक गोष्ट का अशी आहे की आपण जर एकंदरीत त्यांच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट पाहिली, किंबहुना आता माऊली संकुलमध्ये त्या दिवशी एक कार्यक्रम झाला, विचार भारतीच्या नावाचा कार्यक्रम झाला की जे विचार भारती एक मंच आहे की तो सर्व लोकांना बरोबर घेऊन त्यांनी समाजातल्या विविध घटकांना एकत्रित करून त्यांच्या काही योजना मागवल्या आणि त्या त्यांना सुपूर्द केल्या. त्यावेळेस त्यांनी त्यांचं जे प्रेझेंटेशन दिलं ते प्रेझेंटेशन जर दिलं तर त्यावेळेस आपल्याला कळेल की नगर जिल्ह्याचा विकास झाला किंवा नाही झाला. हा मी या दृष्टिकोनातून पाहतो की जो एखादा लोकप्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी पाच वर्षाचा कार्यकाळ असताना दोन वर्षाचा अडीच वर्षाचा कार्यकाळ हा आपला करोनामध्ये गेला. उर्वरित अडीच वर्षामध्ये जी आपल्याला प्रगती करायची होती किंवा जो विकास करायचा होता तो विकास आज आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये दिसत आहे. आज आज आपण जर पाहिलं तर नगर शहरामधला उड्डाणपूल पहा की तो अनेक कोणत्या ना कोणत्या कारणामुळे प्रलंबित होता, परंतु तो फार कमी कालावधीमध्ये की म्हणजे आपण एखादी गोष्ट दीड वर्षात करायची ती ती सव्वा वर्षामध्ये तो करून दाखवला की म्हणजे स्टिप्युलेटेड पिरियडच्या अगोदर तो केलेला आहे. दुसरी गोष्ट, आपले बायपास नगर शहराच्या अवतीभोवती असलेले बायपास आपल्याला त्याची साक्ष देतात की तो विकास झाला किंवा नाही. तिसरी गोष्ट अशी आहे की या हे संपूर्ण जाळं तयार करत असताना आपल्या इथं रेल्वेचा सुद्धा रेल्वेची सुद्धा वाढ झालेली आहे. रेल्वेचं जे स्टेशन आहे हे नगर म्हणजे हे भारत देशामध्ये तीन नंबरचं स्टेशन आज गणलं जाणार आहे, अशा प्रकारचं त्याचा काम चालू आहे.
बायपास झाला, हे झालं. इतर जी नगर शहरामधली जी सिमेंट कॉन्क्रीटची कामं झाली, इतर कामं झाली, ती आजपर्यंत कोणत्याही मान माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील या जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यापासून नगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पैसा, नगर शहरामध्ये सर्वात जास्त पैसा हा D P C D P D सीच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी आला. चौथी गोष्ट अशी आहे की नगर शहरात शांतता सुव्यवस्था नांदण्याच्या दृष्टिकोनातून आणि पोलिसांना सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या तमास तपास कामामध्ये गती येण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जी संपूर्ण नगर शहरामध्ये म्हणजे काही भाग व्याप्त केलेला आहे. आता पहिली फेज जी होती त्या पहिल्या फेजमध्ये त्यांनी नगर शहरामध्ये अनेक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत. हा सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळं तुम्हाला न जो गुन्हेगारी जगतामध्ये जो एकंदरीत त्याच्यावर दबाव पडेल, प्रशासनाला सुद्धा, पोलीस प्रशासनाला सुद्धा तपास कामामध्ये गती प्राप्त होईल, अशा प्रकारचे संपूर्ण त्यांनी त्या दृष्टिकोनातून केलेलं ते काम हे नगर शहराला माहिती आहे. अशी अनेक कामं मी तुम्हाला सांगेल की ते तुम्हाला मला दाखवता येतील.
नाही, पण अनेक ठिकाणी असं बोललं जातं, कार्यकर्ते म्हण असो किंवा नागरिक असो, ते म्हणतात की म्हणजे खासदार हे चार वर्ष त्या मतदारसंघात त्या गावांमध्ये कुठे पोहोचलेच नाही किंवा फोनवरही त्यांचा संपर्क होत नाही.
विषय असा आहे की ज्यावेळेस त्यांचं ऑफिस आहे, ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्यांच्या जे काही तुम्ही अर्ज देताल किंवा जे काही काम सांगताल त्या कामाची दखल त्या ठिकाणी घेतली जाते. अडीच वर्षाचा कार्यकाळ मी आपल्याला सांगितला, केवळ अडीच वर्षाचा, पाच वर्षाचा कार्यकाळ नाही. अडीच वर्ष माणूस घरामध्ये बसून, कोरोनामध्ये घरात बसून होता. त्या काळामध्ये, कोरोनाच्या काळामध्ये एवढा कठीण काळ असताना सुद्धा त्यांनी केलेली मदत ही सर्वांना सर्वश्रुत आहे. आणि केवळ आमदार फोनवर भेटत नाही हे काय मला योग्य वाटत नाही. काम करतो किंवा नाही, नगर शहराच्या विकासामध्ये तुम्हाला वाढ झालेली दिसते किंवा नाही हे महत्त्वाचं आहे. तो तुम्हाला एखादी गोष्ट आहे की भेटणं, फोनवर भेटणं म्हणजेच विकास होतो असं नाही आहे. तुमच्या ज्यावेळेस तुमचा फोन जातो त्यावेळेस कुणी ना कुणी त्यांचं रिसीव करतं आणि रिसीव केल्यानंतर त्यांना हे त्यांना रिप्लाय दिला जातो, असं नाही. आणि कार्यकर्ते कोणते नाराज आहेत, कोण नाराज आहेत असं मला तर काय कुणी उघडपणे असं काही सांगितलेलं नाही.
राम शिंदे देखील नाराज होते, पण आता नंतर त्यांचं बैठकीनंतर ती नाराजगी त्यांची लांब दूर झाली. पण असे अनेक कार्यकर्ते आतून नाराज आहेत असं बोललं जातं.
नाही नाही, ही क कसं आहे की नाराज वगैरे काही नाही, त्यांनी सुद्धा तिकीट मागितलं होतं आणि कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी कोणी वर वर जाण्याची अपेक्षा करू नये असं काही नाही आहे. ही फक्त जोपर्यंत तिकीट मागण्याचा विषय असतो तोपर्यंत तो एकमेकांमधला थोडा हे असतो, परंतु भारतीय जनता पार्टी ही विचारावर चालणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचा आधारच कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता हा कायम म्हणजे राष्ट्रहिताच्या विरोधात जाऊन काम करणारा नाही, राष्ट्रहित सर्वतोपरी अशी त्याची भावना आहे. ही Bharatiya Janata party party with difference अशा त्याचं त्याची व्याख्या आहे. त्याच्यामुळं या अशा काही ज्या गोष्टी झाल्या ह्या तात्कालिक असतात, त्या काही कायमस्वरूपी नसतात.
मोठ्या प्रमाणात महागाई वाढली, प्रत्येक गोष्टीला जी एस टी लागला, त्यामुळे सर्वसामान्य नागरिक हतबल झालेला आहे. काय सांगाल?
ज्या प्रमाणामध्ये तुमची महागाई वाढली त्या प्रमाणामध्ये माणसांचं उत्पन्न देखील वाढलेलं आहे. आपण जर आता दरडोई जर उत्पन्न जर आपण जर काढलं, एकंदरीत देशाची एकंदरीत प्रगती पाहिली, इतर देश आजची अर्थव्यवस्थेमध्ये इतर देश कोलमडून पडलेले आहेत, परंतु आपला देश आजही सु सुस्थितीत आहे. आणि आपण एकंदरीत संपूर्ण जगामध्ये जर पाहिलं तर इतर देशांच्या अर्थव्यवस्थेच्या ह्याच्यामध्ये आपण आज पाच नंबरला आहोत. मग देशाचा विकास झाला किंवा नाही, देशामध्ये रोजगारी बेरोजगारी असेल किंवा नसेल हा आला हा मुद्दा आलाहीच आहे, परंतु लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आपण त्यांना काम देण्याचं, प्रत्येक हाताला काम देण्याचं जो सरकारचा हेतू आहे तो आज सफल होत असलेला आपल्याला दिसतोय. आणि म्हणूनच सॉफ्ट स्किल प्रोग्राम जे आलेले आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला ज्या काही योजना सरकार आणतंय ते रोजगार कमी करण्यासाठीच आणतंय. आणि म्हणून आपली इंडस्ट्री स्टॅ जी ahmednagar जिल्ह्यामध्ये आता साडेसहाशे एकराचा जो भूखंड जो महसूल मंत्र्यांनी आता नगर शहरासाठी नवीन एम I D सीसाठी केलेला आहे, तो ती ती सुद्धा एक उपलब्धी आहे. रोजगार निर्मितीचा तो एक प्रोजेक्ट आहे आणि तो आता लवकरात लवकर कार्यान्वित होणार आहे.
तुम्ही आता रोजगार निर्मितीचा विषय काढला, पण अनेक तरुण बेरोजगार आहेत असं म्हटलं जातंय.
तरुणांना बेरोजगार कोणताही तरुण नाही आहे. महाराष्ट्रामध्ये दुसरे लोक येऊन सुद्धा आपल्याला दिसतात, अनेक परप्रांतीय येऊन या ठिकाणी पोट भरतात. मग आपले लोक महाराष्ट्रातले लोकांना रोजगार नाही असं कसं म्हणता येईल? आज तुम्ही बिल्डरकडे जा, कोणती लोक काम करतात? आज तुम्ही मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये जा, फाउंड्रीमध्ये जा, कोणती लोकं काम करतात? मग बेरोजगार जर बेरोजगारी आहे तर बाहेरचे परप्रांतीय येऊन इथं काम करतात आणि इथलच्या लोक बेरोजगार आहे असं कसं म्हणता येईल?
दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसच्या काळात स्मृती इराणी संसदेत आंदोलन करायच्या, निषेध करायचे की गॅस दरवाढीचे भाव गगनाला भिडलेत, त्यामुळे महिलांचं बजेट कोलमडलं जाते. पण आता गॅस दरवाढ मोठ्या प्रमाणात झाली तेव्हा महिलांचं बजेट कोलमडलं जात नाहीये का?
माझं मत असं आहे ताई की तुम्ही एकंदरीत जर पाहिलं तर गॅसची दरवाढ किती प्रमाणात झालेली आहे, त्या याच्यामध्ये केवळ एका गोष्टीने कोणत्याही माणसाचं बजेट हे करत नाही. आज उज्ज्वला गॅस योजनेसारखी की जे जी बाई घरामध्ये चूल पेटवायची, ज्या चुलीमुळं त्या महिलेचे डोळे खराब व्हायचे, आज अशा महिलांना जवळपास सदोतीस कोटी लोकांना, सदोतीस कोटी महिलांना आज आम्ही गॅस पुरवला उज्ज्वल गॅस योजनेच्या माध्यमातून.
सबसिडी देखील बंद झालेली आहे.
सबसिडी काही प्रमाणामध्ये तुमची कमी झालेली आहे, बंद झालेली नाही. तुमची सबसिडी तुमच्याकडं खात्यामध्ये जमा होत आहे आणि ती कमी प्रमाणात जरी असली तरी एका गोष्टीनं तुम्ही जर फोकस करत असाल तर ते योग्य होणार नाही. तुम्ही माझं म्हणणं आहे की ज्यावेळेस विकास आपण करत असतो तर काही जी एस टीसारखे ह्या यासारखे ह्या गोष्टी ज्या विकासाला ज्या गोष्टी पूरक असतात, कोणतं पण आपल्याला घरामध्ये जर एखादी गोष्ट आपल्याला आणायची असती तर आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ करावं लागते. कोणतंही साधं लॉजिक आहे. मी अर्थ मी इकॉनॉमिक्सचा विद्यार्थी आहे, मी डिमांड आणि सप्लायवर मी त्याचं हे करतो आणि तुमच्याकडं असलेली क्रयशक्ती जी आहे त्या क्रयशक्तीचं तुमच्याकडं जर असेल तर तुम्ही विकासाला हातभार लावू शकता. जर तुमच्याकडे इन्कम नसेल, तुमचं जर पर कॅपिटा इन्कम जर वाढलं नसेल, जर स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जर तुमचं वाढवायचं असेल तर त्याच्यासाठी सरकारला चांगल्या योजना द्या देणं, देशाला विकासाकडं नेणं, रोजगार निर्मिती करणं आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उत्पन्नात भर टाकणं, त्याला त्याचं उत्पन्न वाढवणं हा त्याचा हेतू असतो.
तुम्ही आत्ता म्हटले जसं की सबका साथ सबका विकास, नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणतात की आपको अबकी बार चारसो पार, पण नागरिक म्हणतात की आता आम्हाला नरेंद्र मोदी पंतप्रधान नको आहेत, कारण महागाई असेल, रोजगार असेल, शेतकरी असेल, हे सगळेच त्रस्त आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे.
विषय असा आहे की एकंदरीत जर मोदी सरकारची दहा वर्षाची कारकीर्द पाहिली आणि गेल्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनी केवळ समाजाला झुलवत ठेवण्याचं काम केलेलं आहे. मला सांगा की आजच्या परिस्थितीमध्ये ह्या दहा वर्षातल्या कामाची जर एकंदरीत परिस्थिती पाहिली, विकासाची प्रगती, विकासाचा दर जर पाहिला, तो स्तर उंचावलेला आहे. हा सत्तर वर्षामध्ये हा विकास का झाला नाही? का एखाद्या समाजाला त्याचा त्याचं आणून त्या समाजाला केवळ त्याचा मतासाठी का वापर करण्यात आला? का त्याला झुलवत ठेवण्यात आलं? का त्या महिलेला चांगलं सक्षम का बनवण्यात आलं नाही? याचा विचार कधीतरी कुणीतरी करणार आहे की नाही? ज्यावेळेस आपल्या सीमा सुरक्षा न सीमा ज्या आहेत त्या सुरक्षित नव्हत्या, त्या सीमा सुरक्षित त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस एखाद्या बॉर्डरला ज्यावेळेस युद्ध व्हायचं किंवा फायरिंग व्हायची त्यावेळेस तुम्हाला वरची परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला त्यांना प्रत्युत्तर पाकिस्तानला देता येत नव्हतं. आज तशी परिस्थिती नाही. आज तिथलचा निर्णय तिथंच आहे, कारण देशाची जी स्थिती आहे, देशाची जी सुरक्षा आहे ती महत्त्वाची आहे आणि त्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे निर्णय मोदी सरकारने घेतले ते योग्य आहेत आणि ते देशाला हितकारी आहे. कोणत्या म भारत देशामध्ये ह्या आज या स्थितीला दहा वर्षामध्ये मोदी सरकार नको आहे असं कुणीच म्हणत नाही. आज मुस्लिम महिलासुद्धा उघडपणे येऊन टी व्हीवर सांगतात की हमें मोदी चाहिए.
तुम्ही आता मुस्लिम महिलांचा विषय काढला म्हणून, पण असं म्हटलं जातंय की मुस्लिम समाज कुठेतरी नाराज आहे.
मुस्लिम समाज नाराज असण्याचं कुठलंही कारण नाही आहे. मुस्लिम समाजाला जे जे काही गोष्टी दिलेल्या आहेत, तीनशे सत्तरावं कलम आपल्या देशाचे जे नागरिक राहतात, जे मुस्लिम बंधू आहेत आमचे, या मुस्लिम बंधूचा तीनशे सत्तरावं कलम रद्द केल्यामुळं कोणतं नुकसान झालं मला सांगा? सी ए ए लागू केल्यामुळं मुस्लिम मुस्लिमांचं कोणतं नुकसान होणार आहे? जे परप्रांतीय आहे त्यांचं परदेशातले आहेत की त्यांचा आमचा कुठलाही संबंध नाही, ज्या देशाचं आमचं दायित्व नाही, जे माणसं बाहेरून आलेले आहेत त्यांना सांभाळण्याचं आमचं कुठलंही प्रयोजन नाही आहे. पण आमच्या देशातला मुस्लिम बांधव हा सक्षम झाला पाहिजेत, महिला सक्षम झाली पाहिजेत, त्यालासुद्धा तितक्याच प्रमाणामध्ये तितक्याच सन्मानानं वागला गेला पाहिजेत. आज सबका साथ सबका विकास केवळ घोषणा नाही आहे. त्या दृष्टिकोनातून ही चाललेली मोदी सरकारची चाललेली ही संपूर्ण वाटचाल आहे, ही विकासाकडे वाटचाल आहे. आज कोणत्याही देशामध्ये आज ज्यावेळेस आपले लोक आता मध्यंतरी युक्रेनच्या युद्धामध्ये फसले होते त्यावेळेस आम्ही विचार केला नाही की तो मुस्लिम आहे हिंदू आहे असा विचार कुणी देशाने केला नाही केला. त्याला सर्वांना आपल्या सन्मानानं आणण्यात आले, प्रत्येकाला आपली सुरक्षा आपण त्याला प्रदान केलेली आहे. म्हणून जो आपला इथं विषय एवढाच आहे की मुस्लिम ध खतरे में हे कायम काँग्रेसचं पालुपत आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी सत्तर वर्ष या समाजाला झुलवत ठेवलं आणि सत्तर वर्षाच्या या ह्याच्यामध्ये त्या समाजाला कुठल्याही परि कुठल्याही स्थितीमध्ये चांगल्या म्हणजे चांगलं शिक्षण दिलं नाही, चांगल्या प्रकारच्या सुविधा दिल्या नाही. त्या महिलांना चांगल्या शिक्षण जर दिलं असेल, त्यांना आत्मनिर्भर केलं असेल असतं तर आज ही परिस्थिती नसती. आज केवळ एकंदरीत आपण जर चित्र जर समाजाचं पाहिलं तर हे काँग्रेसचं पाप आहे
जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई मानली जाते, काय सांगाल?
असं मला नाही वाटत. हे म्हणजे आता कुणी काय म्हणतं यापेक्षा मा मला वाटतं की कुणी म्हणजे चांगलं घर म्हणजे चांगल्या घरचं असणं हा काही कोणाचा दोष नाही, किंवा एखाद्याचे घरी गडगंज आहे हा काही कोणाचा दोष नाही. आणि जनशक्ती आणि धनशक्ती असं काही आहे असं मला मुळीच वाटत नाही हो.
काल सुजय विखे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आज निलेश लंके यांनी अत्यंत साध्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की खूप ऊन आहे, आज हनुमान जयंती आहे आणि गावोगावी हनुमान जयंतीचे कार्यक्रम आहे, त्यामुळे कुणाला त्रास नको आणि म्हणून त्यांनी साध्या पद्धतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तिथे कुठलाही एक मोठा नेता नव्हता. काय सांगाल?
या संदर्भामध्ये ज्याची त्याची एक प्रकृती असते, ज्याचा त्याचा एक निर्णय असतो, त्यामुळं त्या निर्णया म्हणजे it is differ from person to person. मला मला काय करायचं हे मी ठरवत असतो, तुम्हाला काय ठरवायचं हे तुम्ही ठरवत असता. It is up to you. हे काय माझ्यासारख्याचं काही म मी मोठं शक्ती प्रदर्शन केलं, तुम्हाला वाटलं तर तुम्ही करू शकता, अन्यथा नाही पण करू शकत. त्यामुळं या प्रश्नाकडे ज्यावेळेस आपण पाहत असतो त्यावेळेस हा व्यक्तिगत प प्रश्न असतो, व्यक्तिगत त्याच्या इच्छा असतात, आकांक्षा असतात. त्या प्रश्नाकडं पाहण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो. आज आमची स सत्ता आहे, आज आमचे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, आम्हाला वाटलं आम्ही आणलं. उद्या त्यांनी शरद पवार मध्यंतरी त्यांनी सभेला आणले आणले काही कोणाचं त्याच्यामध्ये कमेंट आहे? ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे आणि तो व्यक्तिगत पातळीवर ते सोडवत असतात.
तुम्ही आता शरद पवारांचा विषय काढला तर शरद पवार आले होते त्या दिवशी त्यांनी सभेत एक मोठा गौप्यस्फोट केला की त्यांनी सांगितलं की नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मला निरोप पाठवला होता की निलेश लंकेंना उमेदवारी देऊ नका.
मॅडम, हा त्यांनाच विचारा ना तुम्ही, मला का विचारतो तो प्रश्न? हा माझा अखत्यारीतला प्रश्नच नाही.
आणि मग त्यांना आज नगरमध्ये येऊन त्यांना आत्ताशी बोलायची वाटतं त्याच वेळेस त्यांनी बोलायचं. आज आज बोलण्याचं काहीच प्रयोजन नाही. ती मोठी मंडळी, त्यांना तुम्ही विचारा.
नाही, आम्ही तर त्यांना विचारणारच आहोत. काल शक्ती प्रदर्शन करताना म्हणाले होते की म्हणजे असं मीडियामध्ये पण चर्चा होती की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री येणार आहे, पण काल अजित पवार यांनी दांडी मारल्याचं पाहायला मिळालंय. असं म्हटलं जातं की अजित पवार यांनी दांडी मारली, काय सांगाल?
बाबा, त्यांच्या पत्नी, सुविद्य पत्नी सुनेत्राताई पवार या त्या ठिकाणी उभ्या आहेत आणि त्यांना देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये उपस्थित राहणं किंवा त्या ठिकाणी त्यांची गरज आहे. यामुळं प्रत्येक गोष्टीमध्ये असं राजकारण आणून जमणार नाही. ज्यावेळेस शक्य होतील त्यावेळेस ते इथं प प्रचार सभेला पण येतील. ते आले नाहीत म्हणून त्यांनी दांडी मारली असं काही विषय नाही.
निलेश लंके आणि सुजय विखे अशी लढत पाहायला मिळते. दोघांसाठी पण ही अतिशय प्रतिष्ठेची अशी लढाई आहे असं म्हटलं जातं, अटीतटीची लढाई असं म्हटलं जातं. काय एखादी सभा इथे पंतप्रधान नरेंद्र मोदींची होईल, काय सांगता येईल?
नाही, आता सगळ्या सभा आता येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. अनेक मोठी मोठी मंडळी या ठिकाणी येतील. जसा आम्हाला त्याचा खुलासा होईल त्याप्रमाणे आम्ही आपल्याला कळू.
मुस्लिम समाज कुठेतरी असुरक्षित आहे असं म्हटलं जातं, काय सांगाल?
अजिबात नाही. या देशातल्या प्रत्येक याला डॉक्टर बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानानुसार कोणालाही या ठिकाणी कोणताही मुस्लिम समुदाय असो, मुस्लिम मुस्लिम समाज असो, हा असुरक्षित नाही. जर तो असुरक्षित असता तर मोदींनी त्यांच्यासाठी, महिलांसाठी केलेला ट्रिपल तलाकचा निर्णय एवढा मोठा ऐतिहासिक निर्णय आहे की ज्या निर्णयामुळं त्या महिलेची भविष्याची वाटचाल ही अत्यंत अंधकारमय असायची. तिला कुठल्याही प्रकारची सेफ्टी नव्हती, तिला कुठल्याही प्रकारचं भविष्य नव्हतं आणि ते भविष्य घडवण्याचं काम हे ट्रिपल तलाकला हे करून जो सभागृहामध्ये जे मंजूर केलं तर ती खरी त्या समाजाप्रती, त्या महिलांप्रती असणाऱ्या आदराप्रती त्यांच्या संवेदनापोटी केलेला हा निर्णय आहे आणि तो निश्चित अर्थानं त्या महिलांनी देखील तो मान्य केलेला आहे. त्यामुळं म मुस्लिम समाज हा असुरक्षित आहे असं म्हणणंच हे चुकीचं आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आता.
पंतप्रधान मोदी यांनी कोणता विकास केला आणि कोणत्या योजना आणल्यात, जनतेपर्यंत तुम्ही कशा पोहोचवाल, त्या काय सांगाल?
अनेक जनहिताच्या योजना मोदी सरकारनं आणलेल्या आहेत आणि आपण जर पाहिलं तर समाजाचा जो शेवटचा घटक आहे तो खऱ्या अर्थानं सुखी व्हावा, ज्याला त्याचं आयुष्य जगणं हे सुकर व्हावं, त्या दृष्टिकोनातून आयुष्यमान भारत ही चांगल्या प्रकारची योजना मोदी सरकारने आणली. जे गरजू आहेत, गरजू आजारी माणसं आहेत, त्या आजारांना मोफत अशा प्रकारचं त्या योजनेच्या माध्यमातून पैसा उपलब्ध होऊ शकतो. दुसरी योजना आहे की उज्ज्वला गॅस योजना आहे. आज ऐंशी कोटी लोकांना आपण धान्य फुकट पुरवतो की जे गरीब आहेत, जे म्हणजे आपण ज्याला म्हणतो की त्यांचं उत्पन्न ज्याचं अत्यल्प आहे, अशा समाजातील घटकांना की त्यांच्या रोजच्या जीवनमान सुकर व्हावं या दृष्टिकोनातून त्या ऐंशी कोटी जनतेला आज आपण मोफत अन्नधान्य पुरवतोय. त्याचप्रमाणे जनऔषधी केंद्राच्या माध्यमातून अल्पदरात औषधंसुद्धा आपण उपलब्ध केली आहेत. की आज आपण एक समाजामध्ये पाहतो की मोठ्या मोठ्या कंपन्या येऊन त्या कंपन्या डॉक्टर त्याला प्रिस्क्राईब करतात आणि आपल्याला त्या परवडत नाही. अशा वेळी ही योजना परियोजना जी आहे ती मोदी सरकारने आणलेली आहे. पीक विमा पीक विमा योजना जी आहे की नैसर्गिक आपत्ती आल्या कारणामुळं जी पिकं नष्ट होतात, त्या त्याची त्यांना क्षती पोचती, तर त्या दृष्टिकोनातून पीक विमा योजनासुद्धा मोठ्या प्रमाणावर आता कार्यरत आहे. जलजीवन मिशन, प्रत्येक घटकाला पाणी मिळावं, चांगलं स्वच्छ पाणी मिळावं, त्या दृष्टिकोनातून गावागावामध्ये जल मिशन चालू आहे. ती योजना चांगला राबवून घरोघरी पाणी देण्याचा प्रयास या शासनाने केलेला आहे. विविध अंगाला स्पर्श करणारा अशा प्रकारचा विकास की जे समाजाचा शेवटचा घटक अंत्योदय, जी पंडित दीनदयाळ उपाध्याय ज्यांचा एक संकल्प होता, ज्यांच्या दृष्टिकोनातून एक भारत देश की समाजाचा जो दलित, शोषित, पीडित जो व्यक्ती असेल तो त्या विचारप्रवाहामध्ये यावा, त्याच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण होणार आणि त्याचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा जो एक त्यांचा विचार होता त्या विचाराला गती देण्याचं काम मोदी सरकारनं केलेलं आहे.
नक्कीच सर, धन्यवाद. आज आपण एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर आलात आणि आपली भूमिका स्पष्ट केली.
धन्यवाद.
पुन्हा भेटू पुढच्या एटीव्ही न्यूजच्या कट्ट्यावर. तोपर्यंत पाहत राहा एटीव्ही न्यूज चोवीस तास. नमस्कार.